आज या ठिकाणी प्रथम श्रावणी सोमवार, भाविकांची या ठिकाणी भरपूर गर्दी असते. या ठिकाणी भगवंताने अल्पसे प्राप्त होणारं एक सोमेश्वर देवस्थान आणि सर्वरूपात दर्शन देणारं या ठिकाणी जगभरात नव्हे तर महाराष्ट्रात या ठिकाणी लोक येत असतात आणि लोक या ठिकाणी सर्परूपी दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. सर्परूपी दर्शन भगवंत सगळ्यांना देत असतो. त्यानंतर शिवलिंगाचं सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत लोकदर्शन शिवलिंगाच्या ठिकाणी लोकांनी घेतलेलं आहे. तसेच या ठिकाणी बेलाचं पान जरी तुम्ही वाहिलं तरी भगवंत तुमची इच्छा पूर्ण करतो. मालुबाईंनी वरच मागून घेतला आहे, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भक्तांना अल्पसेवेत प्राप्त व्हा, अशी या ठिकाणी सोमेश्वराची आख्यायिका आहे.
मी अनंत वामन मोकाशी, सोमेश्वर देव ट्रस्ट करंजे अध्यक्ष. आम्ही ट्रस्टने प्रथम प्राधान्य स्वच्छतेला देऊन पहिला परिसर, आमच्या मंदिराचा परिसर अगोदर स्वच्छ करून घेतला. नंतर पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं आहे. पाण्याची व्यवस्था ज्या ज्या काही क्युरीज होत्या त्या करून पाण्याची व्यवस्था स्टँडर्ड केली, व्यवस्थित केली. तिसरा मुद्दा, जे भाविकांना इथं लांबवरून येणारे, महाराष्ट्रात येतात, कुठं लांब लांबवरून येतात, त्या येणाऱ्या भाविकांना अन्नदानाची सोय असावी, त्यासाठी महाप्रसादाची उपाययोजना ही कायमच असते, महिनाभर असते, अगदी वर्षभरसुद्धा असते प्रत्येक सोमवारी. त्या पद्धतीने आम्ही भाविक कुठलाही उपासमारीने इथं गेला नाही पाहिजे ह्याची व्यवस्था आम्ही काळजी घेऊन ते नियोजन केलेलं आहे. तिसरा आणि सांगायचं म्हटलं तर भाविकांना दर्शन लाईन व्यवस्थित दर्शन मिळावं ह्या उद्देशाने प्रशासन, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुव्यवस्था राखण्याचं नियोजन करून दर्शन लाईनचीही व्यवस्था योग्य पद्धतीने बसवलेली आहे. आणि सांगायचं म्हटलं तर पार्किंग व्यवस्था, येणाऱ्या लांबवरून येणाऱ्या भाविकांना मोठमोठ्या किमतीच्या गाड्या असतात, त्यांचे व्यवस्थितपणे नियोजन करून पार्किंग व्यवस्था ही सुसज्ज अशा पद्धतीने त्यांचं नियोजन व्यवस्थित यात्रा पार पडेल शेवटपर्यंत अशा पद्धतीने त्याचं नियोजन आम्ही महिन्याचं, पूर्ण महिन्याचं केलेलं आहे.
विषय राहिला आमच्या मंदिर परिसरातील पेढ्याची दुकान लाईन्स असतील, कटलरीचे दुकान लाईन्स असतील, अनेक काही यात्रेत येणाऱ्या प्रत्येक घटकाला या सोमेश्वर मंदिरात कुणालाही उपद्रव होणार नाही किंवा कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन सोमेश्वर देव ट्रस्ट या किंवा अध्यक्ष या नात्याने किंवा ट्रस्टी आमचे सर्वच विश्वस्त मंडळ या भूमिकेशी ठाम राहून येणाऱ्या भाविकाला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही याची आम्ही जाणीवपूर्वक काळजी घेऊन ते आम्ही जबाबदारी स्वीकारली आहे. अजूनही सांगायचा एक मुद्दा राहिला, येणाऱ्या भाविकांना आमच्या परिसरात आता शौचालयाचा मुद्दा महत्त्वाचा असतो, मग तेही आम्ही अगदी स्टँडर्ड पद्धतीने त्याची सर्व जे काय दुरुस्त्या असतात त्याही अगदी युद्धपातळीवर त्यांनी त्याची ते जी काय क्युरीज असतील त्या पूर्ण करून ते सुसज्ज करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं कुठलाही भाविक येणारा आमच्यावर नाराज होईल किंवा आमच्या देव ट्रस्टला कोणी गालबोट लावल असा आम्ही एकही पॉईंट आमच्या माहितीनुसार ठेवलेला नाही. विषय अजून एक राहिला, येणारा भाविक कुठं काय त्रास झाला तर आरोग्य विभाग असेल त्या आरोग्य विभागाशी पत्रव्यवहार करून त्यांच्या माध्यमातून आम्ही डॉक्टरची टीम इथं उपलब्ध करून ठेवलेली आहे. या त्या सगळं प्रशासनाची जोड आणि आमच्या ट्रस्टीची असणारी जी काय आमच्या विश्वस्त मंडळाची जोड या सगळ्यांच्या आम्ही एकत्रित माध्यमातून आम्ही श्रावण महिन्याची पूर्ण यात्रा अगदी व्यवस्थित पार पाडू अशी आम्हाला 100% खात्री आहे.
नमस्कार, मी ASI Deepak Warule. आज श्रावणी सोमवार निमित्त सोमेश्वर मंदिरात दर सालाबादप्रमाणे यात्रा चालू झालेली आहे. यात्रेमध्ये भाविकांची भरपूर गर्दी असते. दर सोमवारी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. सदर यात्रेकरता आमच्या पोलीस प्रशासनाकडून मान्य प्रभारी अधिकारी सचिन काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस कर्मचाऱ्यांची योग्य तो बंदोबस्त लावून मार्गदर्शन मान्य सचिन साहेब काळे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मार्गदर्शन करत आहोत.
यापुढे असाच बंदोबस्त चालू राहणार आहे.
नमस्कार, मी भैसके अर्चना, आरोग्य सेविका. आपल्या इथे श्रावणी सोमवारनिमित्त आपल्या मंदिरामध्ये आपण दैनिक OPD इथे प्राथमिक आरोग्य केंद्र होळमार्फत आयोजित करतो. या OPDसाठी मोफत असल्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र होळ येथील आमचे वैद्यकीय अधिकारी doctor Rajge sir, doctor Shinde sir, त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक सोमवारी आपल्याकडे इथे OPDचं आपण आयोजन करतो आणि OPDला खूप चांगला रिस्पॉन्स इथे मिळत असतो. नागरिकांना चांगल्या सेवा देता याव्यात म्हणून आरोग्य विभाग सतर्क राहण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलेला आहे. त्याचबरोबर लोकांना आजच्या निमित्ताने एक आव्हान करू इच्छिते की सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने भाविकांनी दर्शनाला येतानासुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. थोडाफार जरी किरकोळ आजार असेल तरी त्वरित आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असं या निमित्ताने मी आवाहन करते.